हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? सगळ्यांना माझा नमस्कार.
हरे परमात्मने मने कृष्णाय गोविंदाय नमो नमः.
तू बस तिथे येऊन. हा, वन झाला, आता टू.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने नमो नमः. श्री कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो.
आरती लावून झाले, देवा बसला दिवा लावला, तुळशी बसला लावला आणि मुलांच्याकडून असं मंत्र म्हणून घेते. म्हणतात म्हणजे आता त्यांना सवय पडली रोजचीच, त्याच्यामुळं ना आरती लावली की ते येऊन शुभंकरित अगोदर म्हणून घेतात आणि नंतर मग मंत्र म्हणतात. आणि मग हे मी शाबूची खीर बनवायला ठेवली थोडीशी. उपवास संध्याकाळी पण मुलांचं होतं, संध्याकाळी नाही सोडत, दुसऱ्या दिवशी सकाळीच सोडते. मग थोडीशी शेंगदाण्याची आमटी पण केली. शेंगदाणे आणि मिरची असं ना मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं, थोडंसं पाणी घालून आणि थोडंसं गरम पाणी ठेवायचं पातेल्यात अगोदर आणि त्याच्यामध्ये हे वाटण वट वतून घ्यायचं आणि एक पाच मिनिट शिजवून घ्यायचं. आणि शाबूची पण खीर बनवून घेतली. शाबू भिजवलेला होता दुपारचा थोडासा बाकी, तोच घातला, कारण कृष्णा रताळ जास्त खात नाही, मग बाकी आम्ही तिघे पण रताळ आणि आमटी खातो. मग त्याच्यामुळं मग म्हणलं खीर खाल्ली एक वाटीभर तर त्याचं पोट भरून जाईल म्हणून थोडीशी खीर बनवली. आणि रताळ काय करते, असं तव्यामध्ये ना मधून कट करते, असं जे जाड तुकडा असते तसं ठेवत नाही. आणि वरून पातेलं झाकून असं पॅक बारीक गॅसवर ठेवलं की पाणी न घालता व्यवस्थित शिजलं जातं, चव लागते तशी रताळाला, असं पानचट होत नाहीत. कुकरमध्ये पण शिजवलं तर काय करायचं, एक दोन ते तीनच चमचे पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचंच नाही. आणि हे करायचं, रताळ असं तुकडं करायचं, असं जाड मोठं अख्खं ठेवायचे नाहीत, तसं मग आतपर्यंत शिजली जात नाहीत. आणि बारीक गॅसवर एक शिट्टी केली ना तसं पण शिजतात. आणि नंतर मग झालं होतं, खीर पण झाली होती, आमटी झाली, रताळ पण सोलून घेतले. मग देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला. आणि खिरीला थोडीशी ड्रायफ्रूट्स तुपात भाजून फोडणी घालून घेतली होती. मग नंतर ताट वाढून घेतलं. अगोदर म्हटलं देवाला नैवेद्य दाखवून घ्यावं, नंतर लक्षात आलं वेलदोडं टाकायचं विसरलं होतं खिरीत. नंतर मग वेलदोडं वाटून घातलं आणि नंतर मग देवाला नैवेद्य दाखवून सगळ्यांनी फराळ करून घेतलं.
आणि इकडं अशी केळी भेटतात, देशी केळी छोटीशी, चव छान लागते. पण आता ह्या वर्षी केळी जास्तच महाग, वर्षभरात ना म्हणजे स्वस्त झालीच नाहीत, ऐंशी रुपये किलोच आहेत. किलोवर भेटतात इकडं केळी, डझन वगैरे असं काही नसतं, कोणत्याही प्रकारची केळी घ्या तुम्ही, किलोवरच असतात. आणि ही लहान केळी आहेत ती देशी, चवीला छान लागतात, पण जास्तच महाग आहेत आता तरी. मग आवरून झालं, सगळ्यांचं फराळ करून झालं, भांडी ते धुवून किचन आवरून घेतलं सगळं. आणि कपड्याच्या घड्या घालायच्या माझ्या रोजच, म्हणजे संध्याकाळी झोप जायच्या जायच्या अगोदरच रोजच होतं टाईम तेच. कितीतरी वेळा म्हटलं घालायचं अगोदर, पण ते सहा वाजेपर्यंत बाहेरच असते, अंधार पडायच्या थोडंसं अगोदर काढून घेते, तोपर्यंत म्हणजे वाळली जातात. <coughs> आणि मग नंतर दिवा लावायचं, संध्याकाळचं आवरायचं, स्वयंपाकाचं ते मग त्याच्या ह्याच्यात राहून जातं. मग सगळं आवरून झालं की मग झोपाय जायच्या अगोदर मग घडी करून घेते. प्रांजूचा पण थोडासा अभ्यास राहिला होता, तिला उद्या अजून क्लास होता, त्यामुळं मग तिनं तिचं करून घेतलं. कृष्णाचा होमवर्क होता करायचा, पण म्हटलं आता उद्या सुट्टीच आहे, उद्या करावं होता, आता वेळ पण झाला होता. मग हा दुसऱ्या दिवशी सकाळचं मग मी उपवास सोडण्यासाठी पुरी बनवायला घेतली होती. मुलांना पुरी जास्त आवडते, चपाती भाजी असं बनवलं तर मग खात नाहीत पोटभर, नाहीतर मग कृष्णा म्हणतो दोशाच दे, त्याचं उठलं की दोशाच पाहिजे असं असंही असते. मग म्हटलं पुरी केली तर खातील पोटभर, कारण काल उपवास होता दिवसभराचा त्यांचा पण. <coughs> मग कणकीमध्ये ना थोडासा ओवा घालायचा, ओवा घातला की कसं पुरीला छान चव येते. आणि थोडंसं मीठ घालून घट्टसर अशी कणिक मळून ठेवली. आणि बटाटे पण धुवून कुकरला लावून दिला कुकर. तोपर्यंत हे मी बदाम भिजत घातले होते रात्रीचे, ते सोलून घेतले. आता प्रांजूला खिरीसोबत श्रीखंड तर पाहिजे असतं, सॉरी पुरीसोबत श्रीखंड तर नाही तरी खीर पाहिजे असते तांदळाची. मग आता श्रीखंड काही नव्हतं, मग म्हणलं थोडीशी खीर बनवावी. मग तांदूळ आणि बदाम काजू असं वाटण घेतलं, थोडंसं रवाळ वाटायचं, अगदीच बारीक पेस्ट करायची नाही. आणि दुधाला उकळी आली की त्याच्यामध्ये ते घालून शिजत ठेवून दिलं. तोपर्यंत मग कुकर पण थंड झाला होता. मग कान तेलामध्ये थोडीशी मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या दोन तीन उभ्या चिरून आणि कांदा घालून असं भाजून घेतलं व्यवस्थित. आणि बटाटा घातल्यानंतर एक दोन मिनिट परतून घ्यायचा आणि परत झाकून ठेवून वाफ काढून घ्यायची एक. बटाटा थोडासा परतला की छान चव येते बटाट्याला पण.
थोडं जास्तच मोठं होतं म्हटल्यानंतर पळीनेच थोडंसं मॅश करून घेतलं. आणि हे नारळाचं दूध काढून घेतलं होतं. नारळाचं दूध घातलं की भाजीला छान चव येते. इकडे केरळमध्ये ना बाहेर हॉटेलमध्ये ना बट पुरीसोबत ना अशी भाजी असते. आणि आत्ता ती थोडीशी पातळ दिसते, पण नंतर ते अगदीच असा घट्टपणा येतो भाजीला. एक वाफ काढून घेतली. गॅस अगदी बारीक ठेवला होता, कारण मोठा गॅस केला तर दूध फाटलं जातं. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि असं हलवत हलवतच एक दोन ते तीन मिनिट असं शिजवून घ्यायचं बारीक गॅसवरतीच, कारण बटाटा ऑलरेडी शिजलेलाच आहे, पण ती भाजीला एकजीवपणा येण्यासाठी ना दूध जसं जसं थोडं थोडं शिजेल तसं घट्ट होत जाते भाजी. आणि भाजी पण तयार झाली होती आता. नंतर मग कणकीला थोडंसं तेल लावून असं गोळे करून घेतले. एक सोबतच गोळे सगळे करून ठेवते जास्तीचे. आणि एक पाच ते सात अशा लाटून पुऱ्या घेते. पुरी लाटताना पलटून लाटायची नाही, एकाच साईडनं पुरी लाटायची. पुरी छान फुगली जाते तशी, दोन्ही साईडनं लाटायची नाही, अशी फिरवून फिरवून लाटली तरी चालते, पण पलटून दुसऱ्या बाजूने नाही लाटायची. आणि कणिक जेवढी जमल तेवढे घट्ट मळली की काय होतं मग पुरीमध्ये जास्त तेल बसत नाही. आणि तळताना पण तेलामध्ये थोडंसं चिमटभर असं मीठ घालते. मीठ घातल्यानंतर जास्त तेलकट होत नाहीत पुऱ्या मग. आणि असं जास्त पलटायचं नाही, दोन ते तीन वेळाच हे करायचं पलटायचे, नाहीतर तसं पण मग सारखं आपण आलटून पलटून भाजली की मग पण पुरी तेलकट होते, तेल बसतं त्याच्यामध्ये, त्यामुळे जास्त पलटायचे नाहीतच पुऱ्या. असं उलताना चेक करून बघायचं, थोडंसं एका साईडनं उचलून खालची बाजू भाजली आहे का, आणि मोठ्या गॅसवरच भाजायचं. अगदीच बारीक गॅस ठेवला की मग पण तेलकट होतात तशा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.